हिल हिल पोरी हिला, तुझे कपाली लाटीला. अगो हिल हिल पोरी हिला, तुझे कपाली लाटीला, तुझे कपाली लाटीला, तुझे कपाली लाटीला. गो फॅशन मराठी सोबई तुला.
अरे जा जातो मला का सत्तावीतय मला. अरे जा जातो मला का सत्तावीतय मला, का सत्तावीतय मला, का सत्तावीतय मला. न जाऊन सांगन मी बापाला.
बापरे.
अरे जा जातो मला का सत्तावीतय मला.
अगो हिल हिल पोरी हिला, तुझे कपाली लाटीला.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.